बोला मीनाक्षीताई, मस्क नमस्कार. माझ्या लाईव्ह माझ्या व्हिडिओला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आहेत आहेत. मीनाक्षीताई कमेंट करा. कसे आहात तुम्ही सर्वांनी? सर्वांनी सांगा. माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. मला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. नाही अजून जेवण व्हायचंय. बोला, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. हो, अरबीचा व्हिडिओ आवडला का सर्वांना? सर्वांना ज्यांना ज्यांना अरबीचा व्हिडिओ आवडला त्यांनी हो म्हणून सांगा. नंतर फ्रूट कस्टर्डचा व्हिडिओ आवडला का सांगा. मीनाक्षीताई, भाग्यश्रीताई सांगा मला, फ्रूट कस्टर्डचा व्हिडिओ आवडला का? मीनाक्षीताई फ्रूट कस्टर्डचा व्हिडिओ बघा जरा माझा. हो धन्यवाद, बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. हो आले आले, लाईव्हला आले. तुमची कमेंट बघितली म्हणून तुम्हाला रिप्लाय सुद्धा केला की तुम्ही या म्हणून लाईव्हला. थोड्या वेळाने मी थोड्या वेळाने घेणार आहे मी.
हे असेच. हो, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. हो, रात्री भरपूर हसलो ना आपण. ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. बाकी सगळे सगळे कसे आहात सगळे? मला असंच सपोर्ट करत राहा सर्वांनी. माझे व्हिडिओ कसे वाटतात? मीनाक्षीताई, माझे व्हिडिओ बघा जरा कसे आलेत. फ्रूट कस्टर्डचा आणि अरब्बी फ्रायचा दोन व्हिडिओ टाकलेत मी. नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. ओके, संध्याकाळी किती वाजता लाईव्हला येणार आहे? सहा नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.